इचलकरंजी परिसरात गेल्या 3-4 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यातच भारतीय हवामान खात्यानं Kolhapur जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर केलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी आज पंचगंगा नदीघाट तसंच पूर आल्यास नागरिकांच्या छावण्यांसाठी महापालिकेच्या शाळांची पाहणी केली.
मे महिन्यात उन्हाच्या तडाख्यामुळे जनता त्रस्त असते. मात्र यावर्षी अवकाळी पावसानं चांगलंच झोडपून काढल्यानं पावसाळा सदृश स्थिती निर्माण झाली आहे. इचलकरंजी शहर आणि परिसरात तर गेल्या 3-4 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. सततच्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 24 तासात 2 फुटांनी वाढ झाली आहे. भारतीय हवामान खात्यानंही Kolhapur जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट जाहीर केलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी आज पंचगंगा नदीघाट तसंच पूर आल्यास नागरिकांची छावण्यांमध्ये सोय करण्यासाठी महापालिकेच्या शाळांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, सहआयुक्त विजय राजापुरे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर, अभियंता बाजी कांबळे, आपत्कालीन विभागाचे संजय कांबळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.